Prashant Koratkar यांचा आज आपण जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला होता. त्यामध्ये मेहरबान कोर्टानं आता आज ऑर्डर केलेली आहे कश्यप साहेबांनी, तर त्याच्यामध्ये काही टर्म्स आणि कंडिशन घालून तो आमचा अर्ज अलाउड केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर पन्नास हजारचा जो काय जात जामीन मुचकला आहे तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन prashant koratkar यांना बोलवेल त्या त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे. तसेच कुठल्याही विटनेसला टॅम्पर करायचं नाही किंवा थ्रीट करायचं नाही किंवा फिर्याद जे फिर्यादी आहेत त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही, अशा पद्धतीचे एक कंडिशन त्यामध्ये घालून आम्हाला हा जामीन दिलेला आहे.
साधारणतः prashant koratkar कधीपर्यंत बाहेर पडतील आणि काय नेमकी पुढची
खरं तर आता आता कारण आता सव्वा पाच वाजले आहेत, ही सगळी कागदोपत्री प्रक्रिया आज होऊ शकते का काय?
आम्ही आता आता तरी कोर्टाकडे आम्ही सध्या तरी कॅश बेलसाठी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, ते कोर्टाच्या ड्यू प्रोसेसमध्ये आहे. आता काही ऑर्डर येईल त्याच्यावरती, त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू.
ती संविधानानुसार न्यायाच्या ह्याच्यानुसार चाललेला आहे. पण त्या वक्तव्यामुळं अनेक हजारो लाखो लोकांची मनं दुखवलेली आहेत आणि तीन वर्षाचेच आपण जे ती शिक्षा आहे या गोष्टीसाठी. तर माझी आपल्या माध्यमातून राज्यकर्त्यांना विनंती आहे की शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब आणि सर्व महामानव यांच्याबद्दल असं आक्षेपार्ह नीच वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला ही जास्तीत जास्त शिक्षा दिली गेली पाहिजे आणि याच्यासाठी कायद्यामध्ये तरतुदी वाढवल्या पाहिजेत. या निमित्तानं मला हे एक सांगायचं. ते आता कोर्टाच्या प्रोसेस प्रमाणे ते बघतील सगळा विषय काय चाललाय तो, आणि जे योग्य पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं ते व्हावं. ज्या अटी शर्ती न्यायालयानं घातलेल्या आहेत त्या अटी शर्ती चं पालन कसं होईल यावर सुद्धा आमचं लक्ष असणार आहे. आणि पुढे जाऊन माझ्या काही अजून प्रश्नांची उत्तरं मिळाली नाही. त्याने ज्यावेळेला फोन केला त्यावेळेला त्याच्याबरोबर कोण होतं, माझा नंबर त्यांना कुणी दिला, तो एकटाच आहे का आणि त्याच्याबरोबर त्याच्या त्याला वाचवणारी काही यंत्रणा आहे का, याचा सुद्धा शोध शासनकर्त्यांनी आणि पोलीस दलांनी घ्यावा अशी माझी ही मागणी पहिल्यापासून आहे आणि ती कायम राहणार. त्या संदर्भात आमचे वकील माननीय ॲडव्होकेट Asim Sarode यांनी एक नोटीस दिलेली आहे प्रथम, आणि त्याबद्दल सुद्धा जे अत्यंत धादांत आणि खोटी माहिती माझ्या संदर्भात त्यांनी दिली आणि माझी बदनामी करायचा प्रयत्न केला, त्याबद्दल सुद्धा तो जो नोटिसीला सात दिवसाचा वेळ असतो तो झाल्यानंतर त्यांच्यावर ती कायदेशीर प्रक्रियेनुसार काय कारवाई करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. खरं तर गृहमंत्र्यांच्या पक्षाच्याच लोकांनी आपण बघताय, कोश्यारी असतील, तो त्रिवेदी त्रिवेदी असेल त्रिवेदी असेल कोणतर पांडे आहे आज का शिवाजी म्हणणारा, एक जण कोणतर खासदार होता की शिवाजी महाराजांचा अवतार आहेत म्हणणार, अशाच लोकांनी शिवाजी महाराजांची जास्त बदनामीकारक वक्तव्य या चार पाच दहा वर्षामध्ये केलेली आहेत आणि त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जर काहीतरी कार कायदा नवीन करणार असतील तर तमाम सगळे जे शिवाजी महाराजांचे अनुयायी आहेत ते सगळे त्याचा स्वागतच करतील.
Prashant Koratkar याला जामीन मंजूर झालेला आहे आणि मला असं वाटते की केवळ तांत्रिक कायदेशीर विचार केला तर कोणत्या कलमांखाली Prashant Koratkarला अटक झाली आणि त्याच्यामध्ये तीन वर्षापर्यंतची शिक्षा सगळ्या कलमांमध्ये आहे, याचा विचार करून कदाचित न्यायालयाने जामीन दिलेला आहे. परंतु याबद्दल नक्कीच नाराजी व्यक्त करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटते की तपास पूर्ण झाला नाही असं वारंवार पोलिसांतर्फे सांगण्यात आलं, सरकारी वकिलांतर्फे सुद्धा ते सांगण्यात आलं आणि लेखी स्वरूपात सुद्धा कोर्टात देण्यात आलं. Prashant Koratkar हा वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि वेगवेगळ्या सहा शहरांमध्ये लपून बसला होता. त्याला कोणी कोणी मदत केली पळून जाण्यासाठी, ॲब्सकॉन्ड होण्यासाठी, त्या त्यांचे सगळ्यांचे चौकशी अहवाल तयार झालेले नाही. अशा परिस्थितीमध्ये आणि Prashant Koratkarवर दोन वेळा न्यायालयीन परिसरामध्येच हल्ला झाला होता पोलिसांच्या ताब्यात असताना. त्यामुळे खरं तर जस्टिस कृष्णा अय्यर यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा आरोपीची सुरक्षितता ही जास्त कारागृहामध्ये आहे आणि तपाससुद्धा पूर्ण व्हायचा आहे, साठ दिवसाचा जो मॅन्डेटरी पिरियड आहे ज्याच्यामध्ये तपास पूर्ण करणं आवश्यक आहे ते साठ दिवस अजून व्हायचे आहे, अशा पार्श्वभूमीवर जामीन दिला नसता तरी चाललं असतं असं हे प्रकरण होतं. पण आज Prashant Koratkarला जामीन मंजूर झालेला आहे. कोणत्या अटींवर जामीन झाला असेल त्या सगळ्या अटींचं पालन त्यांनी केलं पाहिजे. त्यांनी एका जरी अटींचं पालन केलं नाही तरी त्याचा जामीन रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करता येऊ शकते.